हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर मला खूप साऱ्या कमेंट येत होत्या, बऱ्याच दिवसापासून येत आहेत की तुझं स्किन केअर प्रोडक्ट दाखव, तुझे काय वापरते काय नाही. आणि सतत मला खरं तर रिप्लाय देऊन देऊन नको वाटतंय की सारखंच आज दाखवेन उद्या दाखवेन, कारण वेळ मिळत नव्हता. पण आज मी वेळात वेळ काढून म्हटलं चला आजचा हा व्हिडिओ तर झालाच पाहिजे. तर चला सगळ्यात पहिलं मी तुम्हाला माझं जे हेअर केअरचं आहे ना ते दाखवते. तर मी स्ट्रेटनर आणि ड्रायर नोवाचा वापरते, तुम्ही बघितलेलंच आहे. हे बघा, हा नोवाचा ड्रायर आहे, 1800 वॅटचा आहे. हे बघा, 1800 वॅटचा खूप फास्ट चालतो. म्हणजे जे आपण 1000 वॅट वगैरे असतात त्याच्या तुलनेमध्ये हे खूप जास्त चांगला चालतो मला असं वाटतं. कारण काही काही ड्रायर ना काय होतं, थोडा वेळ हवा येते आणि थोड्या वेळानंतर मग ते पूर्ण बंद होतं, परत थोड्या वेळानं थोडंसं गरम झालं की बंद होतं. पण ह्याच्यामध्ये तो प्रॉब्लेम नाही, तुम्ही कंटिन्यू कितीही वेळ वापरला ना तरी हा चालूच राहतो. आणि त्याच्यासोबत आहे हा स्ट्रेटनर आहे, हा सुद्धा मी फ्लिपकार्टवरूनच घेतला आहे आणि नोवाचा हा ड्रायरसुद्धा फ्लिपकार्टवरून घेतला आहे. पण हा अजिबात चांगला नाही स्ट्रेटनर, घेऊ नका, कारण लवकर गरमही होत नाही आणि गरम जरी झालं तरी व्यवस्थित असं केसामध्ये जातही नाही. हे बघा, असं जातही नाही, कारण इथं आपल्याला दिलंय कांगव्यासारखं, पण हे कांगव्यासारखं कांगवा जसं आतमध्ये शिरतो केसात असा तसं हे शिरत नाही आणि शिरलंच ना तरी एकदम मऊ वरच्यावर येतंय, त्याच्यामुळे हे घेऊ नका ड्रायर, सॉरी स्ट्रेटनर. तोही 400चा आहे आणि ड्रायरसुद्धा 400चा आहे, 400च्या वरच आहे, 400च्या खाली नाही दोन्ही प्रोडक्ट. त्याच्यामुळे मला वाटतं तुम्ही ड्रायर घेतला पाहिजे, रोज नाही आणि वापरू नका. मी सुद्धा रोज वापरत नाही, कधीतरी महिन्या 2 महिन्यातनं 6 महिन्यातनं कधीतरी वापरते, गरज असेल तेव्हा, ज्यावेळेस आपल्याला कुठे बाहेर जायचं पटकन त्यावेळेस. तर आता हेअर केअरचं सांगते, तर तुम्हाला सांगते, मला बऱ्याच कमेंट येतात की शॅम्पू कोणता वापरते. तर मी जशी लहान म्हणजे आम्हाला जसं कळतंय, पहिलं तर मिळायचं नाही, पण जेव्हापासून आम्हाला कळतंय तसं आमच्या घरात क्लिनिक प्लस हा शॅम्पू येतो. त्याच्यानंतर बरेच जण म्हटले की हा चांगला नाही, पण माझ्याच्याने ते बदलणं झालंच नाही, कारण दुसरा आणलं ना काही ना काही प्रॉब्लेम येतोय. पण क्लिनिक प्लस जरी चांगला नसला तरी तो आपण पहिल्यापासून वापरलेला असतो, त्याच्यामुळे आपल्या केसांना त्याची सवय झालेली असते आणि माझ्या केसालासुद्धा क्लिनिक प्लसची सवय झाली, त्याच्यामुळे दुसरा आणला ना मग माझ्या काहीतरी प्रॉब्लेम हा होतोच. आणि त्यानंतर मी सिरम लावते. सिरम लावताना बराच वेळा मी दाखवते. तर माझी केसं तुम्ही पहिल्यांदा बघू शकता, मी स्वतः हेअरकट केलेला आहे, स्टेप कट आहे, स्वतःच करते, हेअरकटसुद्धा घरीच करते स्वतःचं स्वतः, आणि सगळंच मी घरी करते, पैसे वाचवण्यासाठी नाही, पण स्वतःला एक छान वाटतं, समाधान वाटतं की आपण हे आपलं आपण केलं आहे त्याच्यामुळे. आणि तुम्ही सुद्धा माझी केसं बघू शकता, एकदम छान आहेत. तर मी सिरम कोणतं वापरते तर हे बघा, स्ट्रिकचं सिरम आहे, हे सुद्धा मी फ्लिपकार्टवरून घेतले. तुम्हाला सांगते, तुमच्या स्किन केअर आणि हेअर केअरचे जे प्रोडक्ट आहेत ते सगळे फ्लिपकार्टवरून घ्या, मिशोवरून घेऊ नका. मिशोची क्वालिटी खूप जास्त चीप असते. बरेच जण म्हणतात स्वस्त आहे स्वस्त आहे, सगळेच म्हणतात, बरेच जण काय सगळेच म्हणतात, मी सुद्धा म्हणते स्वस्त आहे स्वस्त आहे, पण काहीतरी त्या प्रोडक्टमध्ये प्रॉब्लेम हा असणारच. सुरुवातीला जर आपल्याला चांगलं दिसलं तर पुढे काही ना काहीतरी प्रॉब्लेम असतोच. त्याच्यामुळे मिशोवरून असले प्रोडक्ट तर तुम्ही घेऊ नका. कपडे वगैरे घ्या, कारण ते काय एकदा दोनदा घातले तरी फाटलं तर चालतं, पण हे आपल्या चेहऱ्याला आणि केसाला लागणार असतं. तर सिरमने होतं काय, बऱ्याच जणांना माहीत आहे, ज्यांना माहीत नाही तर सिरम लावल्यामुळे काय होतं की केस चांगले राहतात. मेन म्हणजे गुंता होत नाही. सिरममुळे काय होतं, गुंता अजिबात होत नाही, मग आपले केस तुटतही नाही आणि गळतही नाही, हा प्रॉब्लेम नाही होत. आता केसाचं सांगते तर तेलाचंही बोलून घेऊया. तर हे तेल आहे माझं, आता संपतच आलं आहे. तर मी घरी बनवलेलं तेल वापरते, खोबरेल तर म्हणजे आपण पॅराशूटचं जे हेअर ऑइल असतं ना, जे आपल्या सगळ्यांच्या घरात असतं, निळी बॉटल तीच आहे. फक्त मी ते गरम करून त्याच्यामध्ये बऱ्याचशा वस्तू टाकून हे ते आवळा वगैरे हे ते सगळं टाकून बनवलेलं आहे. 6 महिन्यापूर्वी हा डब्बा मी भरला होता, आता एवढा आहे, भरपूर दिवस चालतं, कारण आपण काही सारखं तेल वापरत नाही, कधीतरी आठवड्यातून वगैरे आपण केसांना तेल लावतो. तर मी तुम्हाला सांगेन की तुमच्या केसामध्ये जास्त कोंडा असेल वगैरे तर तेल लावू नका जास्त, कारण जेवढं तुम्ही जास्त तेल लावणार ना तेवढा ते डॅन्ड्रफ वाढत जातो. त्याचबरोबर बाकी काही प्रॉब्लेम असतील ना तेलामुळे जास्त प्रॉब्लेम वाढतात. तेल लावू नका असं म्हणणार नाही, 2-3 दिवसातून लावा, फक्त रात्री लावायचं आणि सकाळी धुवायचं. बरेच जण काय करतात, सकाळी लावतात, 4-5 दिवस ते तसंच तेल केसामध्ये राहतं, नंतर त्यांना आठवण झाल्यानंतर धुतात. तर असं करू नका, केसांना जास्त तेलाची गरज नसते आणि जास्त अशी हेही ते ठेवायची नाही. बघा आता माझ्या केसांना तेल नाही आहे तरी ती चांगलीच दिसत आहेत आणि संध्याकाळी मग मी लावते आणि दुसऱ्या दिवशी सकाळचं मी धुवत असते. त्यानंतर आता आपण येऊया मेन म्हणजे स्किन केअर प्रोडक्टकडे. तर सगळ्यात पहिलं बघा, मी काही जास्त वापरत नाही, मला नटापटायचा जास्त वेळच नाही, त्याच्यामुळे पहिल्यांदा मी तुम्हाला रेग्युलर जे वापरते ना ते सांगते. तर सकाळी उठते, आंघोळ करते, आंघोळ केल्याच्या नंतर सगळ्यात पहिलं मी मॉइश्चरायझर लावते डेली. उन्हाळा पावसाळा हिवाळा कोणताही ऋतू असू द्या डेली लावते. हे पॉन्ड्स आहे बघा, काहीतरी ही 120ला आहे हा डब्बा, पण साधारणतः 4 महिने तरी जातो. मला तरी 4 महिने जातो, कारण मी सकाळीच फक्त वापरते, संध्याकाळी काय वापरत नाही, सकाळचंच फक्त वापरते. आणि खूप चांगलं आहे, ह्याच्यामुळे पिंपल्स वगैरे बिलकुल येत नाही ह्याच्यामुळे, कारण मला तर नाही येत आणि मला वाटते तुम्हालाही येणार नाही ह्याच्यामुळे पिंपल्स वगैरे, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि ऑइली स्किनसाठी आहे, सगळ्या स्किन टाईप म्हणजे कोणताही स्किनचा टाईप असू द्या सगळ्यांसाठी आहे. ह्याच्यामध्ये काही जास्त नाही, फक्त व्हिटॅमिन ई आणि ग्लिसरीन आहे, एवढं दोनच वस्तू आहेत, पण खूप चांगलं आहे. आता 120ला आहे, 50ला सुद्धा भेटतं, 40ला सुद्धा भेटतं, पण कोणतंही घेतलं ना तरी 2 रुपये GST लागतात. आता ही 120चा मला 122ला भेटलं होतं, त्याच्यामुळे तर हेच एकच मॉइश्चरायझर मी लावते. आता मी सांगतेच आहे तर मी रुद्राचंही सांगेन. तर रुद्रासाठी मी हे हिमालयाचं मॉइश्चरायझर वापरते. जसा त्याचा जन्म झाला आहे तसं त्यालासुद्धा हिवाळा पावसाळा सगळ्या सीझनमध्ये मी हेच लावते, रोज लावते, फक्त सकाळी आंघोळ केल्यानंतर, बाकी संध्याकाळी नाही.
त्यानंतर रुद्राच्या पप्पांचं सुद्धा सांगते, तर ते हे वॅसलीनवाले लावतायत मॉइश्चरायझर आणि हे सगळ्यांच्या घरात असतंच, पण ह्याने काय होतं ना, स्किन खूप खराब होते ह्या वॅसलीनने, मॉइश्चरायझरने, असं माझं पर्सनल मत आहे. ह्याने खूप असं ना धूळ बसते आणि मग ते तडकल्यासारखं होतं, नंतर धूळ बसते आपण बाहेर जातो ना त्यावेळेस, तर ते त्यांचं आहे. त्याच्यानंतर मी जे माझे डार्क सर्कल्स होते ना त्याच्यासाठी क्रीम वापरत होते पहिलं. बऱ्याच मला कमेंट येतात त्या रिलेटेड पण, तर पहिलं वापरत होती, ही घेतली, अजून अर्धीसुद्धा संपलेली नाही आहे. पहिलं मी महिनाभर वापरले असेल, बऱ्यापैकी फरक जाणवतोय. मेन म्हणजे थकवा जो आलेला असतो ना, डोळ्याचा ताण, तो असं शांत रिलॅक्स वाटते ज्यावेळेस हे स्टीलचं असतं आतमध्ये, हे असं आपण रोल करतो ना, एकदम रिलॅक्स वाटतं. पण परमनंट वगैरे डार्क सर्कल जात नाही आहेत, ह्याने जात आहेत थोड्या दिवस आपल्याला गेल्यासारखं वाटते, बंद केली की परत ते येत आहेत, त्याच्यामुळे परमनंट इलाज नाही आहे. फक्त हे तुमच्या डोळ्याला रिलॅक्सनेस म्हणतात ना, तो देतो ह्याच्यामुळे. आणि टिकायचं म्हटलं तर मला तर मी केव्हा घेतले, 6 महिने झाला असला, अजून आहे त्याच्यामध्ये, कारण मी जास्त वापरत नाही. आणि आत्ता तरी मला वाटते 2 महिने झाले मी एकही दिवस वापरलेलं नाही आहे. माझे डार्क सर्कल्स आपोआपच कमी व्हायला लागले, कारण माझी तब्येत व्हायला लागली. तब्येत व्हायला लागल्यामुळं ब्लडसुद्धा आतमध्ये, म्हणजे चांगली तब्येत झाल्यामुळं ते आपोआपच माझे सर्कल्स कमी व्हायला लागले. मलाही असं वाटतंय की कधी कधी आपले जे बॉडीचं कुपोषण आपण म्हणतो ना, तसं असल्यामुळे सुद्धा होतं. आता माझी तब्येत छान झाली तर ते आपोआपच मला कमी झाल्यासारखं वाटतंय, मी लावत नाही आता. त्यानंतर मी फेशियल वगैरे कधीही केलं नाही, म्हणजे करतच नाही. करते कधी कधी 6-7 महिन्यानं फेशियल वॅक्स वेक्स तसलं तर मी कधीही केलं नाही, माझ्या लग्नातसुद्धा केलेलं नव्हतं, कधी करतच नाही. फक्त मी फेशियल कधीतरी करते 6 महिन्यातून वगैरे, स्किन खूप टॅन झाले तर, नाहीतर मी फक्त क्लीनअप करते, बाकी काहीच करत नाही, क्लीनअपच करते. तेही 1-2 महिन्यातून जेव्हा आठवण होईल तेव्हा करते. त्याच्यासाठी मग मी हे बघा इव्हरयूचं प्रोडक्ट वापरते. हा स्क्रब आहे आणि हा पिल ऑफ मास्क, हे दोनच मी वापरते. 50-50ला 2 पावचे भेटतात आणि ह्याच्यामध्ये साधारणतः आपण 6 ते 7 वेळा क्लीनअप करू शकतो, 6 ते 7 वेळा. ह्याच्यामध्ये छोटे पाऊच पण असतात ते 15वाले, पण त्याच्यामध्ये क्रीम जास्त असते, त्याच्यामुळे होतं काय की नाश होतं, त्या शिल्लक राहिलं तसंच फेकून द्यावं लागतं. मग त्याच्या तुलनेत मला हे बरं वाटतं. 100च्या 2 डब्या आणायचे दोन, आणि त्याच्यामध्ये मग 6 महिने तरी तुमचं निवांत 6 महिने जात आहेत. आणि तर त्यानंतर मग रोज सकाळी जसं मी मॉइश्चरायझर लावते तसंच मी हे लिप बाम लावते, कोणताही सीझन असू द्या, मी हा वाला लिप बाम लावते कंटिन्यू, सकाळी उठल्या उठल्या लावते. माझे होठ काही तडकत वगैरे नाही, फुटलेत म्हणून नाही, पण होठ चांगले राहतात, त्याच्यामुळे मी हे लावते कंटिन्यू, रेग्युलर लावते. हे काही महाग नसतं, 20 का 15लाच असतं हे, तर हे एक लावते. त्यानंतर आपण येऊया पावडरकडे. तर मी कोणत्याही प्रकारचं कॉम्पॅक्ट हे आव त्या आव तसलं काहीच लावत नाही, फक्त हे पॉन्ड्सची पावडर लावते. तीही कधीतरी आमच्या घरी काय बड्डे बिड्डे असेल तर, कुठं बाहेर जायचं असेल तर, रेग्युलर नाही, रोज मी वापरतच नाही. फक्त मॉइश्चरायझर लावते आणि लिप बाम टिकली लावते, झाला माझा मेकअप संपला, एवढंच असतं माझं डेलीचं. ही पावडरसुद्धा मी कधी मार्केटला गेली, इकडे गेली तर कधीतरी लावते, नाहीतर मग लावतच नाही.
त्यानंतर आता मेन आपला मेकअपच्या प्रोडक्टकडे येऊया की मी मेकअपसाठी कोणकोणते प्रोडक्ट वापरते त्या रिलेटेड मी तुम्हाला सांगते थोडंसं. तर ही बघा, ही फिटमेचं फाउंडेशन आहे. तर हे मी कधी लावते, कसं आहे बघा, स्किन टाईपनुसार असतं. तुम्ही तुमची स्किन कशी, आता मी थोडी सावळी आहे तर हे लावलं की मी अजूनच जास्त सावळी दिसते. मग तरी पण मी कधीतरी असं फाउंडेशनला कसं थोडंसं स्किन चमकते आपली, त्याच्यामुळे ग्लो येतो, थोडासा ग्लो टाईप दिसतं. पण आता मला वाटतं मला गरजच नाही याची, कारण ऑलरेडी माझ्या चेहऱ्यावरती भरपूर ग्लो यायला लागलेला आहे. तर मी ही रोज नाही लावत. ह्याला तर मला वाटतं घेऊन वर्ष दीड वर्ष होत आला असेल. ही एकच ट्यूब आहे माझ्याकडे 1.5 वर्षापासून. कधीतरी लावते, बड्डे असेल, कुठे बाहेर जायचं आहे पार्टीला, कोणाचा बड्डे आहे, काही सेलिब्रेशन आहे, काय फंक्शन आहे, हळदी कुंकू आहे, संक्रांत आहे, असं त्यावेळेस मी फक्त सणासुदीला हे वापरते. त्यानंतर हे बघा, हे आयलायनर आहे, आयलायनर पेन्सिल आहे माझ्याकडे, दोन आहेत, हे वेगवेगळ्या दोन आहेत बघा अशावाल्या, कारण मला आयलायनर लावायला प्रचंड आवडतं, पण वेळ नसतो त्याच्यामुळे आता मला टाईम भेटत नाही, पण खूप जास्त आवड आहे. मी असं लावते. आता त्या दिवशी आम्ही एक 31ला गेलतो तर तेव्हाही लावलेलं होतं. अजून बऱ्याच वेळा ज्यावेळेस पार्टी टाईप असा मी काहीतरी लुक करते ना त्यावेळेस मी आयलायनर वापरते. तसं तर मी रोजही वापरेन, पण मला टाईम भेटत नाही लावायला. तर हे दोन आहेत माझ्याकडे सध्या. आणि आयब्रो नाही आहेत. मला त्याच्या बऱ्याच कमेंट येतात की तुला काहीच दिसत नाही, तर ते फोटोमध्ये वगैरे दिसतं ना, त्यासाठी मी पेन्सिल वापरते. तोही कधीतरी हा मेकअप आपण करतो ना त्यावेळेस फक्त. त्यानंतर माझ्याकडे हे बघा, हे आहे प्रायमर वगैरे घेतलं होतं मी, हौसेनं घेतलं होतं, पण मी लावत नाही, असलं प्रायमर नाही लावत. हे बघा, ओपनसुद्धा केली नाही पॉकेट, जसंच्या तसं गच्च भरलेलं आहे. त्यानंतर मला मागच्या काही महिन्यापूर्वी डार्क सर्कल्स इतके दिसायचे की मला रोज कमेंट यायच्या, डोळे किती काळे दिसतात, डोळे किती काळे दिसतात. म्हणून मी एक कन्सिलर घेतलं होतं, कारण कन्सिलरने थोडंसं हाईड करता येतं. पण मी वापरलं 1-2 वेळाच वापरलेलं आहे, हे बघा, जास्त वापरलेलं नाही आहे. आणि आतासुद्धा जर मला दिसत असेल एखादा दिवस जास्त वाटले आणि काही आपल्याला फोटो काढायचे असतील, साडी नेसायची आहे, त्यावेळेस मला वाटलं जास्त तरच मी हे लावते, नाही तर लावत नाही रोज. कारण माझं असं म्हणणं आहे की मेकअप जास्त जेवढा न कराल तेवढं चांगलं आहे, नॅचरल ब्युटी सगळ्यात चांगले असते, असं माझं स्वतःचं म्हणणं आहे. त्यानंतर हा माझ्याकडे एक स्प्रे आहे, मेकअप स्प्रे, ह्याला मी हातही लावत नाही. म्हणजे मी ज्या गोष्टी वापरत नाही पण माझ्याकडे आहेत त्यासुद्धा दाखवते तुम्हाला, तर मी हेही नाही वापरत. त्यानंतर ही फ्री प्रायमर आहे बघा, फ्री प्रायमर ते इसेन्शियल ऑइल म्हणतात ना, ते असं सोडायचं वगैरे, तर हे सुद्धा मी वापरत नाही. हे अशीच डब्बी मी अशीच इकडं तिकडं ओतून ओतून सांडली, नाहीतर मी वापरत नाही, कारण या टोपणातूनच थोडं थोडं गळतंय, तर त्याच्यामुळे ते कमी झालंय, पण मी नाही लावत. हे सुद्धा हाऊस म्हणूनच घेतलं होतं, कारण सगळेजण करतात, सगळेजण करतात, तर आपल्यालाही म्हणून मी हाऊस म्हणून हे प्रोडक्ट घेतलेले आहेत, पण वापरले एकदा पण नाही. त्यानंतर हे बघा, बीबी क्रीम आहे माझ्याकडे एक पॉन्ड्सची, ही मी घेतली 5 वर्षापूर्वी. माझं लग्न झालं होतं त्यावेळेस मी इकडे आलते दमनला, त्यावेळेस असंच मैत्रिणींच्या नादाने घेतली होती.
बरेच महाग होती बरं काही, 160 170च्या समथिंग काहीतरी होती. पण मी सांगते एकदाही मी तिला वापरली नाही, कारण जेव्हा पण मी हिला लावायची का नाही माझं इतकं थोबडा काळा दिसायचा ना की अजूनच मी काळी दिसायची. मग मी ते एक दोनदा लावलं असेल, गच भरली, याच्यामध्ये काहीच नाही. कुणाला पाहिजे असेल तर सांगा, हे सगळे प्रोडक्ट मी पाठवते तुम्हाला कुरिअरने लगेच. माझ्याकडे बॅगसुद्धा आहेत आणि हे चांगले आहेत बरं का, क्वालिटीचे आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला पाहिजे असतील ना हे सगळे प्रोडक्ट म्हणजे आता हातात दिसत आहेत कुणालाही. मी असंच म्हणजे मोठेपणा नाही दाखवता, कारण यूज होत नाही, त्याच्यामुळे सांगते की कुणाला तरी त्याचा वापर होईल ह्यासाठी. आणि त्यानंतर मग हे माझ्याकडे काजळ आहे, हिमालयाचं आहे सुद्धा, तर हे पण मी कधीतरी वापरते, रोज नाही, कधी वर्षा दोन वर्षातनं. आणि हा माझ्याकडे छोटासा ते ब्लश वगैरे आय शॅडो करण्यासाठी आहे, पण ह्याचा पण मी काय वापर करत नाही, कधीतरी करते, नाहीतर जास्त नाही. आता मेन आपण येऊया लिपस्टिककडे. तर मी एकच लिपस्टिक वापरते, ह्याच्यामध्ये नाही आहे, पण मी एकच वापरते, ह्याची पॉपची, शुगर पॉपची वापरते, पण एकच आहे, ती सुद्धा मला रुद्राच्या पप्पाने दिली होती, काहीतरी 300 रुपयाला असते बहुतेक, त्यांनी मला किती दिवसापूर्वी दिली ती. मला पहिल्यांदा मी खूप ओरडले, मला इतकी महागडी लिपस्टिक आणले म्हणून, पण खूप चांगली आहे, कारण त्याने आपण लावल्यानंतर आपल्याला असं इरिटेट होत नाही. नाहीतर लिपस्टिक असले जे असले जी साधी लिपस्टिक असते ना, हे बघा एक आहे माझ्याकडे ही साधी, ही लावली ना असं इरिटेट होतं. मला वाटतं मी काल ना तिकडे जाताना लावली होती, तर ते तिकडे खिडकीवरती राहिले. तर शुगर पॉपची आहे माझ्याकडे, ही आहे एक, दोनच आहेत. ही तर मी कधीच वापरत नाही, आहे माझ्याकडे पण नाही वापरत, कारण हे नाही का तो वास आल्यासारखं मला वाटतं. एकदम हलक्या क्वालिटीची 50ला काहीतरी होती, एकदम हलक्या क्वालिटीची, एकदम वास येतो थोडासा. आणि शुगर पॉपची जी आहे ना ती लावल्यानंतर ते निघतही नाही लवकर आणि आपल्याला इरिटेटही होत नाही आणि ती चिकटलेली आपल्या तोंडात पण जास्त जात नाही, त्यामुळं ती चांगली आहे. आता ती माझी पण संपत आली, मी घेईन ना नेक्स्ट टाईम, त्यावेळेस मी माहीत नाही घेईन का नाही, असंच ह्यांनी दिली तर गिफ्ट भेटेल, नाही तर मी घेईल असं वाटत नाही, कारण मला एवढे हाऊस त्याची नाही आहे. तर हे एवढंच बघा, लिपस्टिक एकच वापरते शुगर पॉपची, बाकी कोणतीच नाही, ती पण कधीतरी महिन्या दोन महिन्यातनं काय असेल तर. त्यानंतर माझ्याकडे एवढ्या साऱ्या नील पेंटच्या बॉटल आहेत ना, खरं सांगते अशाच ह्याने त्याने दिलेल्या आहेत, पण लावतच नाही, मला वेळच नसतो लावाय. बघा त्या दिवशी एक दिवशी लावली होती तेवढी थोडीशी, बाकी काहीच नाही. तर मी माझे सगळे प्रोडक्ट दाखवते तुम्हाला. आता समजलं असेल की माझ्याकडे काहीही नाही आहे मेकअप प्रोडक्ट, काही म्हणजे मी लावतच नाही जास्त, कधीतरी करते मेकअप, हेही तुम्हाला समजलं. कधीतरी म्हणजे खूप कधीतरी, रोज तर काहीच नसतं. आपले पटकन उरकायचं, मॉइश्चरायझर लावायचं, लिप बाम लावायचं आणि केस बांधून आपली कामाला लागायचं, हे माझं रोजचं रुटीन आहे. मी सांगेन तुम्हाला ह्याचं त्याचं बघून हे लाव ते लाव ते लाव करू नका, पिंपल्स येतात. तर आता राहिला एकच शेवटचा क्वेश्चन राहिला आहे, म्हणजे मी लावते साबण कोणता. तर मी साबण हा घरी हँडमेड बनवलेला लावते, मी घरी बनवते साबण, पण आता बरेच दिवस झाले मला वेळ नाही, तर आता एक महिनाभरापूर्वी माझा संपला होता हँडमेडवाला, तर मी तो आता सिंथॉल आहे ह्यांचा, रुद्राच्या पप्पाचा आहे सिंथॉल, तर मी त्यांचा वापरते आता. पण मला नाही पिंपल्स आले त्याच्यामुळे, नाहीतर मला शक्यतो संतूर आणि लक्स कधीच वापरू नका, कारण मीही आधी वापरायचे ना, तर मला त्याने पिंपल्स आल्यासारखं व्हायचं. म्हणजे मला येतच नाही पिंपल्स, पण अशा छोट्या छोट्या पुरळ येतात बघा कपाळावरती, शक्यतो तो त्या संतूर साबणामुळेच येतात. माझं असं मत आहे संतूरमुळे येतात, कारण आम्ही पहिलं पहिलं रोज संतूर आणा, संतूर आणा, संतूर आणा, त्याने येतात. त्याच्यामुळे मला वाटतं तुम्हालाही लावायचं असेल थोडं पैसे जाऊ द्या, पण चांगला लावा साबण, कारण चेहऱ्यावर पिंपल्स नाही आले पाहिजेत. मला वाटतं हँडमेड घरी बनवलेलाच वापरा, त्याच्यापेक्षा सोपं स्वस्तही आणि स्वतःच्या हाताने बनवलेला असो, त्याच्यामुळे पिंपल्स यायचा प्रश्नच नाही. तुम्हाला अगदी जवळून दाखवते, माझ्या चेहऱ्यावरती एकही पिंपल नाही आहे, मला येतच नाही पिंपल, कधीच येत नाही. त्यामुळं मी जास्त काही चेहऱ्यावर थापतच नाही, त्याच्यामुळे मला पिंपल्स येतच नाही, असं माझं पर्सनल मत आहे. कारण जे सारखं हे लाव ते लाव ते लाव, त्याला पिंपल्स येणारच येणार. मग तुम्ही कितीही भारी प्रोडक्ट वापरा, ब्रँडेड वापरा, नाहीतर कसलेही वापरा, काही फरक पडत नाही, तुम्हाला पिंपल येणारच येणार. मला अजिबात येत नाही, मंथलीसुद्धा मला येत नाही, बऱ्याच जणाला मंथलीसुद्धा येतात, तर मला तशीही पिंपल्स कधी येत नाही, कधीच नाही. तर मला वाटतं हेच एक कारण असेल पिंपल न येण्याचं. आणि मला पहिल्यापासूनच जास्त नाही येत, पण पहिलं माझ्या कपाळावरती यायचे. आम्ही ज्यावेळेस संतूर साबण वापरायचो ना आम्ही, त्यावेळेस माझं कपाळ असं फुल भरलेलं असायचं, छोट्या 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 असं किचकट नुसतं वाटायचं. तर दाखवलं मी तुम्हाला माझं स्किन केअर रुटीन. मला माहिती आहे तुम्हाला हसा येत असेल, कारण तुम्हाला वाटत असेल की हिच्याकडे किती कमी काय काय काहीच लावत नाही. तर ठीक आहे बघा, असं नाही ह्याच्याकडे आहे म्हणून आपल्याकडे असं नाही, स्वतःला जे वाटतं ते करायचं. सगळ्यात महत्त्वाचं असतं आपली स्किन आपली चांगली ठेवणं, उगाच हे ते लावत बसायचं नाही. माझं असं पर्सनल मत आहे. बाकी तुमचं मत काय आहे ते मला कमेंटमध्ये कळवा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनललाही सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा. Bye bye.